पडळकर साहेब, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत झालं पाहिजे. आमदार गोपीचंद पडळकर.
आज जत विधानसभा मतदारसंघाची महायुतीच्या प्रचाराची सांगता सभा हिंदू हृदय सम्राट माननीय बसनगौडा यत्नाळकर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडते. आपण कार्यक्रमाला आल्यापासून महिला जरा अशा एकदम नर्वस दिसत आहेत. भगिनी माझ्या, काय भुका लागलेत का? असा एकदम तुम्हाला धरून आणल्यासारखं तुम्ही बसलाय. हात कुणा कुणाला आहेत? हात वर करा जरा. जोरदार टाळ्या वाजवून यत्नाळकर पाटील साहेबांचं स्वागत करा. जोरदार वाजवा टाळ्या. ह्या टाळ्यांचा आवाज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत गेला पाहिजे. मला वाटलं तुम्ही नर्वस आहे म्हणून मी पण नर्वस बसलो होतो. बघितलं ना तुम्ही माझा चेहरा? मी म्हटलं माझ्या भगिनी हसनात, बोलनात, दुलनात, चालनात काय झालंय नेमकं बघावं. व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र अरळी साहेब, माननीय जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष शिवाजीराव डोंगरे साहेब, माननीय सुनील भैया पवार, माननीय अप्पासाहेब नामद साहेब, माननीय सरदार पाटील, माननीय अप्पासाहेब पवार, माझे मोठे बंधू आणि माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर, जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय प्रभाकर जाधव साहेब, माननीय चंद्रशेखर गोबी साहेब, माननीय टीमू येडके, माननीय राजू यादव, माननीय परसू मोरे, माननीय मिथुन भिसे, माननीय चुकून नाव राहिलं आपले प्रभारी अभय पाटील साहेब जे आमदार आहेत, माननीय रमेश देशपांडे, माननीय गौतम आयवळे, जयश्री शिंदे, जयश्री ताई मोरे, पापा कुंभार, बाळाबाई मळगे, माया साळे, प्रमोद हिरवे, अतुल मोरे, नंदाताई कांबळे, हेमलता चव्हाण, सुभाष कांबळे, रवींद्र मानवर, सलीम भैया गवंडी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते माननीय संजय कांबळे साहेब, माननीय राघवेंद्र मानवर, रवींद्र मानवर, माननीय प्रकाश मोटे, सद्दा मातार, माननीय डॉक्टर प्रवीण वाघमोडे, रमजान उर्फ बंटी नदाफ, विक्रमबाई ताड, बसवराज चव्हाण, किरण मामा शिंदे, रावसाहेब यादव, आप्पासाहेब पवार, संतोष मोटे, मेहबूब जातकर, ममता तेली मॅडम, माननीय कलप्पा पाचंगे, माननीय जिजाबाई संकबाळ, बाळा कोळेकर, ज्योतिताई गाडगे, प्रिया मोरे, विकास बनपट्टे, advocate More madam, advocate Patil madam, माननीय भीमराव देवकर. आता बरीच मंडळी आहेत, जर कुणाचं नाव चुकून राहिलं तर माफी मागतो, नाहीतर म्हणणार तुला धावतो संध्याकाळी शंभर मतं वजा करतो.
माननीय माझे सहकारी मित्र शिवानंद हैबतपुरे साहेब आहेत, सुरेश शिंदे सरकारांचे सगळे सहकारी इथं उपस्थित आहेत, पत्रकार मित्र आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या भगिनी इथं उपस्थित आहेत आणि माझे भाऊ पण मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आणि खरं तर जत शहरातले सगळे व्यापारी बांधव या सगळ्या आमच्या सांगता सभेला उपस्थित आहेत. खरं तर प्रचाराची रणधुमाळी अजून दीड तासानं महाराष्ट्रातली संपते. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुरळा उडलाय. कोण काय म्हणतंय, कोण काय बोलतंय, सारखं टी व्हीवरती तुम्ही बघताय, सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, ट्विटरवरती तुमच्या येतंय. फेसबुक कोणाकोणाचं आहे माझ्या लाडक्या बहिणीचं अकाउंट फेसबुकला? अरे वा, कुणाकोणाचे आहेत? हात वर करा, लाजू नका. बघा जमाना किती बदलला आहे. पहिलं पत्र यायचं आपण लहान असताना, पत्रास कारण की आईला नमस्कार, बाबांना नमस्कार, विनंती विशेष, मी खुशाल आहे, तुमची खुशाली कळवा, गायला खोंड झाला का, म्हशीला रेडा झाला का, गाय दूध देते का, आपण पत्रात लिहायचो, बरोबर का नाही? आता जग इतक्या जवळ आलं, इतक्या जवळ आलं की मी इथं बोलत असताना अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की मी इथं काय बोलतोय. इतक्या जवळ आपण आलोय. जितके फायदे सोशल मीडियाचे आहेत तितके तोटे पण आहेत. परवा मी उमदीत बोलत असताना एक कमेंट टाकली. कमेंट काय टाकली तुम्हाला माहीत आहे, अख्ख्या तालुक्यामध्ये गोंधळ उडाला. मी लगेच पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार दिली आणि त्या सगळ्या प्रकरणाची शहनिशा करण्यास सांगितलं. म्हणजे जेवढे फायदे आहेत तेवढे काही किरकोळ तोटे पण आहेत. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की जत विधानसभा मतदारसंघ हा क्रमांकानं दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. आपल्या राज्यामध्ये आमदार किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि आपल्या विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. म्हणजे राजकर्त्यांच्या दृष्टिकोनातून आपला नंबर हा शेवटचा आहे. परंतु या विधानसभेच्या निवडणुकीपासून या जत मतदारसंघाची चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे की नाही सुरू आहे का? सुरू? टीव्हीवरती सारखं जतचं येतंय का? पेपरमध्ये येतंय का? तुम्ही नुसत्या मालिकाच बघताय. हा, बातम्या पण बघत जावा. जतचं सगळं चॅनलवरती सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ हा आपल्या जत विधानसभा मतदारसंघातून झाला, याचा अभिमान तुम्हाला आहे की नाही? हा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचाराचा शुभारंभ जतमधून केला आणि त्यांनी बोलताना सांगितलं की इतर राजकीय पक्षांना जत विधानसभा मतदारसंघ शेवटचा असेल, पण माझ्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी हा नंबर वनचा मतदारसंघ आहे, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. मग जर महाराष्ट्रामध्ये जत विधानसभा चर्चेत नंबर वन ला असेल, माझ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ जतमधून होत असेल नंबर वन ला, तर मी तुम्हाला विश्वासानं सांगतो जत विधानसभा मतदारसंघ विकासामध्ये सुद्धा नंबर वन ला आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मग जत विधानसभा नंबर वन ला आणण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? काय करावं लागेल? वीस तारखेला नंबर वन ला जे कमळ चिन्ह आहे त्यावरती तुम्हाला बटन दाबावं लागेल. दाबणार की नाही? हात वर करून सांगा, दाबणार की नाही? बघा कॅमेऱ्यात आम्ही सगळं शूट करून घेतोय. आ पूर्वी लढाई राजा राजवाड्यांच्या काळामध्ये युद्ध व्हायची. पूर्वीचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा. राणीच्या पोटी जो जन्माला येईल तो राजगादीवरती बसायचा, बरोबर ना? मग तो नकटा असू दे, काळा असू दे, येडा असू दे, गबाळ असू दे, तो राणीच्या पोटातनं जन्माला आलाय म्हटल्यावर तो राजा होणार, त्याचा राज्याभिषेक होणार, तो गादीवरती बसणार. पण जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला आणि संविधान आलं, आताचा राजा राणीच्या पोटातनं जन्माला येत नाही, तो ईव्हीएम मशीन मधून जन्माला येतो आणि जन्माला घालणारे सगळेजण तुम्ही माझ्या समोर बसलाय. मग तुम्ही वीस तारखेला आपला लोकशाही मधून जत विधानसभा मतदारसंघाचा राजा जन्माला घालणार आहात, तो तुम्ही विचारपूर्वक जन्माला घाला, नाहीतर नुसतं मुर्मीकरण, नुसता भ्रष्टाचार, मार्केट कमिटीतला भ्रष्टाचार, जागा शेतकऱ्याची घ्यायची आणि पुढं करोडो रुपयांमध्ये विकायची, असला राजा तुम्ही पाच वर्ष बघितला. तसा राजा तुम्हाला पाहिजे का? पाहिजे. जरा मोठ्यानं बोला. अरे कसं फ्रेश असलं पाहिजे आपण. काय तुमच्यावर लोड आहे का? काय टेन्शन आहे का? अरे टेन्शन मुक्त करण्यासाठीच भाजपा मैदानामध्ये आहे. तुमचं शेतकऱ्यांचं सगळं वीज बिल माफ केलं, हे टेन्शन किती मिटवलं सांगा. कोण कोण शेतकरी आहे तिथं की ज्यांच्या नावावरती वीज कनेक्शन होतं, पाच पाच लाख रुपये माफ केले. किती? पाच लाख, तीन लाख, दोन लाख, सगळं माफ करून टाकलं. तुम्हाला वाटलं नुसत्या लाडक्या बहिणीला दिलंय का? अरे तुम्हाला पाच लाख दिलं, आता दीड हजारानं किती महिन्याचं तुमचं माफ करून टाकलं, हिशोब करा ना. लाडक्या बहिणींपेक्षा कितीतरी पट मदत सरकारनं आपल्याला केलेली आहे. जत शहरातल्या सगळ्या लोकांना मला एक आव्हान करायचं आहे, विनंती करायची आहे. माझ्याविषयी जरा वेगवेगळ्या वेगवेगळ्या बातम्या इथं पसरवल्या जात आहेत की गोपीचंद गुंड आहे. ऐकलं का नाही? तुमच्या कानावर आलं का नाही? गोपीचंद गुंडागिरी करतोय. मला बघितल्यावर तुम्हाला वाटतंय का माझ्या बहिणीनो मी गुंड आहे? वाटतंय का? माझ्या दिसण्यावर तसं वाटतंय का? आता मला चंद्रशेखर गोबी साहेबांनी पाठवलं की तुमच्या हातामध्ये बेड्या असणारा एक फोटो सोशल मीडियामध्ये फिरतोय. होय, हे खरं आहे. माझ्या हातामध्ये बेड्या असणारा फोटो सोशल मीडियामध्ये फिरतोय आणि त्याचा मला अभिमान आहे, कारण मी टेंभू योजनेचं ऑफिस फोडलं होतं शेतकऱ्याला पाणी मिळण्यासाठी आणि त्याच्या बेड्या माझ्या हातामध्ये आहेत.
त्याच्या बेड्या माझ्या हातामध्ये आहेत. पण हे म्हणतायत बघा बेड्या, हो मला अभिमान आहे. अरे क्रांतिकारक आहेत जे आपले देश स्वतंत्र करणारे, त्यांच्या हातामध्ये बेड्या असतात. आम्ही काय कुठं चोऱ्या करून जेलमध्ये गेलो नाही. या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढताना हा गोपीचंद पडळकर अनेक वेळा जेलमध्ये गेला. सांगलीच्या जेलमध्ये दोन दोन महिने तीन तीन महिने राहिला. अरे ज्या लग्नामधला प्रमुख पाहुणा, ज्या पत्रिकेमध्ये माझं प्रमुख पाहुणे म्हणून नाव होतं, त्याच लग्नातल्या लोकांनी माझ्यावरती मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला आणि दोन हजार चौदाला मी दोन महिने सांगलीच्या कारागृहामध्ये होतो. सांगलीच्या कारागृहामध्ये दोन महिने होतो. अशा केसेस माझ्यावरती झाल्या राजकारणामध्ये. अरे मोर्चा, आंदोलन, बैलगाड्या.